सभापती महोदय, महसूल मंत्री महोदय, विखे साहेबांनी जे उत्तर दिलं की दांगड समितीची नियुक्ती केलेली आहे. पण सभापती महोदय, इथं आमदार महोदय तालुका व्हावा म्हणून प्रश्न मांडतायत. हे जरी खरं असलं तरी मंत्री महोदय, आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपण पाहतो की आता लोकसंख्या दिवसेंदिवस वाढते. त्या अनुषंगानं महसुली आणि लोकांच्या कामकाजाच्या दृष्टीनं सुद्धा उदाहरण दाखल झालं तर मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा आहे की जिथं 17 तालुक्यात, म्हणजे किनवट एकीकडं नांदेड एकीकडं 200 किलोमीटरचा प्रवास आहे त्या दोन तालुका आणि जिल्ह्यामध्ये. तिथं सातत्यानं नवीन जिल्हा व्हावा ही मागणी आहे. त्याचबरोबर अंबाजोगाई बीड ही जी आपण पाहिलं, परळी ते बीड जवळपास 150 किलोमीटरचा प्रवास आहे, तिथं नवीन जिल्हा व्हावा म्हणून मागणी आहे. मुरुड तालुका जिल्हा लातूर हे सुद्धा जवळपास 20,000 लोकवस्तीचं गाव झालेलं आहे, तिथंही तालुका व्हावा, कारण 18 गावाची लोक तिथं येतात, बाजार असतो, 3 बाजार आठवड्यातले दिवस त्या ठिकाणी बाजार भरतोय. आणि असं असताना ही जी तालुक्याची मागणी असते तेव्हा याबाबत लोक मागणी करतात म्हणून आपण पुढे जायचं असं नाही, तर ह्या समितीनं असा सगळा राज्याचा अभ्यास करून कुठं नवीन तालुके करणे गरजेचं आहे, कुठं नवीन जिल्हे करण्याचे गरजेचं आहे, याबाबत शासन काही धोरणात्मक निर्णयाकडे येईल का की बाबा या राज्यात अजून एवढ्या तालुक्याची निर्मिती आणि एवढ्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करणं गरजेचं आहे. लोक मागणी करतायत म्हणून करणं वेगळं, पण भौगोलिक दृष्ट्या, लोकसंख्या दृष्ट्या त्या लोकांना सोयीचं होईल त्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्याचा अभ्यास करून ही समिती जर अहवाल आपल्या शासनाला दिली तर मला वाटतं निर्णय घेणं उचित होईल. त्या दृष्टीने आपण काही महसूल मंत्री महोदय उपाययोजना करणार का?
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांची मागणी बरोबर आहे की त्याच्यात शेवटी लोकसंख्या जी वाढलेली आहे, जिल्ह्याचं विभाजन व्हावं, तालुक्याचं.